श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरचा एक उपाय करायचा आहे. कशासाठी तर आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या दूर व्हाव्या, त्याचबरोबर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढाव्या आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नसतात. तर त्यासाठीच आपल्याला कापूरचा हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते गणपती बाप्पांनी दूर करावं आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कापूर हा खूप सकारात्मक असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. तर कापूरचं हे महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. आणि आपण गणपती बाप्पांना काय म्हणतो तर विघ्नहर्ता, सर्व विघ्नांचा नाश करणारे गणपती बाप्पा असतात. आणि त्यांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्यावरती येणारं जे काही संकट असतं तर ते दूर होतं आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा, विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे आणि ते सर्वांचेच लाडके दैवत आहेत. त्यांची पूजा करणं एक प्रकारचं आपल्या जीवनाचं भाग्यच आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर त्यासाठीच गणपती बाप्पांची एक प्रकारची सेवा व्हावी यासाठी आपल्याला कापूरचा हा उपाय करायचा आहे. आज तुम्हाला घरामध्ये सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम कापूर जाळायचा आहे. सकाळी नाही तुम्ही जाळला तरीही चालेल, पण संध्याकाळी तुम्हाला आवर्जून जाळायचाच आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला घरामध्ये आज गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आरती करा, एक टाईम तरी कराच, कोणताही एक टाईम जरी केली तरीही चालेल. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असताना दाखवा, त्याचबरोबर मोदक त्यांना अर्पण करा, लाडू अर्पण करा, पिवळ्या कलरची वस्त्र, पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरची मिठाई त्यांना अर्पण करा. लाल कलरची केली मिठाई, लाल कलरचे वस्त्र, लाल कलरचे फुलं अर्पण केले तरीही चालतील. लाल आणि पिवळा कलर त्यांचा प्रिय कलर आहे. त्यानंतर आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची भेट आवर्जून घ्या. आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे कोणी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन 5 नारळ अर्पण करतं तर त्याच्या जीवनातला सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. फक्त घरामध्ये आपण सेवा, स्तोत्र आणि मंत्रांचं जरी पठण केलं तरीही गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती होत असते. आता उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर 5 कापूरच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहे, 5 लवंग घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या घेऊ नका, अखंड फुलवाल्या लवंग घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे. हे सर्व वस्तू एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. कापूर हा कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो. त्यामुळे कापूर हा अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्या दिव्याच्या साहाय्याने कापूर जो असतो तो आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला घरामध्ये आपण हा कापूर जोपर्यंत जाळत आहोत ना, तर तोपर्यंत तुम्हाला घरामध्ये ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर या गोष्टी, या स्तोत्रांचा आणि मंत्रांचं पठण जर आपण आज घरामध्ये केलं तर नक्कीच आपल्या जीवनातले जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. त्यानंतर हा जो कापूर आपण जाळलेला आहे त्याचा एक टीका आपल्याला स्वतःला द्यायचा आहे आणि बाकीची जी राख आहे तर ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकली तरीही चालेल. ज्या वस्तू जळाल्या आहेत त्या जळून द्यायच्या, बाकीच्या शिल्लक राहिल्या तरीही काहीच हरकत नाही. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. नक्कीच गणपती बाप्पांची विशेष कृपा, त्यांचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.